ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आंबोडा येथे बच्चू कडू यांच्या सभेमुळे वाहन कोंडी, 12 आंदोलकांवर गुन्हे दाखल. आंबोडा जिल्हा अमरावती येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली अमरावती ते यवतमाळ जिल्ह्यापर्यंत शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काढण्यात आलेल्या सातबारा कोरा पदयात्रेच्या समारोप सभेला आंबोडा येथे मोठी गर्दी उसळली. मात्र या सभेमुळे नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक तब्बल 3 तास ठप्प झाली होती.
सभेसाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि शेतकरी महामार्गावर जमल्याने वाहनांची मोठी कोंडी झाली. वाहतूक कोंडीमुळे नागरिक, रुग्णवाहिका आणि प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या प्रकारामुळे स्थानिक प्रशासनाकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली असून या प्रकरणी प्रहार पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्यासह 12 आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांकडून आंदोलकांना पूर्वसूचना देण्यात आली होती असे सांगण्यात येतं, मात्र ती न मानल्याने ही कारवाई झाली आहे. दरम्यान या कारवाईवर प्रहार कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली असून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा सुरूच राहणार असल्याचा पुनरुच्चार केला जातोय.